नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मनापासून स्वागत. तुमचा दिवस आनंदात जाओ. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करोत, हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला एका सेवेकरी दादांना आलेला अनुभव सांगणार आहे. अनुभव असा आहे की बघा, ज्यावेळेस आपली परिस्थिती आपल्या हातातून निसटून जाते, आपल्यावर कर्जाचा डोंगर होतो, आपल्या वेळेला कोणीही धावत नाही, त्यावेळेस आपली काय अवस्था होते बघा. असं वाटतं की आता हे जीवन आपल्याला नको, आपलं जीवन आपण संपवून टाकावं. आपलं जीवन संपवलं की प्रश्नच राहणार नाहीत. म्हणजे काय तर बघा, ज्यावेळेस आपण आपला जीव देऊ, आपण आत्महत्या करू, त्यावेळेस ना ना आपल्याकडे कर्जाची लोकं येणार पैसे मागायला, ना आणखी कोणती वाईट वेळ आपल्यावर येणार. पण हे बघा, तसं नसतं. चुकूनसुद्धा अशी वेळ कोणावरही येऊ नये, पण चुकूनही असा विचार कधीही तुम्ही करू नका की आपण जर आत्महत्या केली, आपला प्राण दिला तर ही वेळ आपली टळून जाईल. पण तसं नसतं. बघा, या जन्मातलं आपण जर इथंच आपलं आयुष्य संपवलं, आपण आपली जी परिस्थिती आहे ती सुधारण्याचा प्रयत्न नाही केला आणि आपण आत्महत्या केली, आपण जसे विचार केले, तर ह्याचे भोग आपल्याला पुढील जन्मात भोगावेच लागणार आहेत. त्यामुळे चुकूनसुद्धा मनात बघ, चुकूनसुद्धा असा कधी विचार करू नका की आत्महत्या करावी म्हणजे अशी वेळ आपल्यावर येणार नाही, म्हणजे असं प्रश्नच राहणार नाही. जर आपणच या जगात, या दुनियात नसणार तर ही वेळच राहणार नाही ना. पण हे बघा, आपण ज्या वेळेस आपण असा विचार करतो, आपण आपल्या जीवाची आपण पर्वा न करता आपण आत्महत्या करतो, त्यावेळेस आपल्या पाठीमागच्या लोकांनी काय करायचं बघा. आपल्याला मुले, आई वडील, आपली बायको ह्यांनी काय करायचं. त्यामुळे कोणत्याही ताईंनी किंवा दादांनी असा विचार कधीही करू नका. आणि बघा, हे सगळं का होतं तर पैशामुळे होत असतं. त्यामुळे पैसा कुठे कसा वापरावा, जपून वापरावा ह्याची पूर्ण आधीच तयारी करून ठेवत जा. ऋण काढून सण कधीही साजरा करू नका. बघा, आता या दादांचा अनुभव आहे. बघा, त्यांनी स्वतः अनुभवलेला अनुभव आहे, म्हणजे त्यांचीसुद्धा हीच वेळ आली होती. पण बघा, ते त्यातून कसे बाहेर निघले आणि त्यांनी कोणती सेवा केली होती. बघा, ते दादा एका पुण्यातील प्रतिष्ठित कंपनीमध्ये कामास होते. काही चुकीच्या निर्णयाने मला भयानक कर्ज झाले. अर्थात कुठलाही वाम मार्गाने पैसे उडवले नव्हते, पण पगार कमी आणि खर्च जास्त. एकाचं भागवायचं दुसऱ्याकडून घ्यायचं आणि दुसऱ्याचं भागवायला तिसऱ्याकडून घ्यायचं, तिसऱ्याचं भागवायला चौथ्याकडून, हे असे अनेक सावकार करून बसलो. कर्ज फिटायचे नावच घेत नव्हते. खूपच कर्ज झाल्यामुळे मन एकदम अस्वस्थ झालं होतं. कोणीही मार्गदर्शन करायला नव्हतं किंवा कोणी पाठराखी नव्हते. नाही म्हणायला स्वामींची साथ होती, पण तेही आता रुसल्यासारखे झाले. माझ्या या चिंतेपायी सेवेत कमी पडलो, पण मार्ग निघत नव्हता. त्यांचं असं म्हणणं होतं की माझं बघायला म्हणजे बघा आपण काय म्हणतो, घरात आपल्या मार्गदर्शन करणारे अनेक लोक आहेत किंवा आधार देणारं कोणीतरी आहे, तसं मला कोणीच नव्हतं. आणि मी मात्र पैसे दुसऱ्या तिसऱ्या कोणत्याच मार्गाने घालवले नव्हते, पण घर खर्चासाठीच पेमेंट कमी येत असल्यामुळंच सतत मला दुसऱ्याकडनं कर्ज घ्यावं लागत होतं. आणि त्यात काय झालं, त्यांचं सेवा कमी पडली. म्हणजे बघा, ज्यावेळेस माणूस टेन्शनमध्ये असतो त्यावेळेस आपण काय म्हणतो, हे देव वगैरे काही नाही, ही सेवा वगैरे काहीच नाही. पण बघा, हीच वेळ खरी आपली परीक्षेची असते. असं कधी करत जाऊ नका. पण ती चूक त्यांच्याकडनं झाली. त्यांचं असं म्हणणं होतं की माझं मार्गदर्शन करायला कोणीही नव्हतं, मार्ग निघत नव्हता, घरी 2 मुले, पत्नी, कुठून मला श्रीपाद श्रीवल्लभांची पोथी वाचण्यात आली आणि ती स्वामी इच्छेने खरेदी केली. घरी पारायण सुरू केलं. हेतू हा की श्रीपाद तरी माझे हकेला धावून नक्की येतील, पण कसेचे काय काहीही फरक नाही. शेवटी मी आत्महत्या करण्याचा निर्णय पक्का केला आणि ती पण कुरवपूरला जाऊ. आधी कधीही कुरवपूरला गेलो नव्हतो. माहिती काढत काढत मी तिथे प्रचंड प्रयासाने पोचलो. म्हणजे याआधी मी कधीही गेलो नव्हतो. मी पोचतो त्यांनीच मला बोलवलं म्हणून गेलो, पण हे तेव्हा मला कळतच नव्हतं. मीही त्यांची लीला आहे मलाही समजलंच नाही. तिथे गेल्यावर गुरुजींना भेटून 3 दिवसांनी पारायण करायची सोय होईल का असं विचारलं. त्यांनी होकार दिला. दुसऱ्या दिवशी संकल्प करून पारायणाला श्रीच्या साक्षीने सुरुवात केली. 2 दिवस चिंतेत पारायण झालं. पारायण संपलं की घरची आठवण यायची, बायको मुलं डोळ्यासमोर यायचे, कारण आता मी त्यांना भेटणार नव्हतो. तिसऱ्या दिवशी पारायण समाप्ती होणार होती. प्रसादाला माझ्याकडे काहीही नव्हतं. अगदी चिमूटभर साखर घेऊन तीच अर्पण केली. भरल्या डोळ्यांनी सुरुवात केली आणि बघता बघता माझ्या आजूबाजूला भिंतीला सगळीकडे लाल मुंग्या भरभरून आल्या. इतक्या की साखर ठेवायलाही जागा नाही. त्या इतक्या प्रचंड वेगाने येत होत्या आणि पळत होत्या की मी घाबरून गेलो. फक्त अंगावरच यायची बाकी होती, पण यातील एकही मुंगी माझ्या अंगावर आली नाही. मला वाटलं की मी रडत पारायण करतोय ते श्रीपादांना पटलं नसावं किंवा माझी सेवाच त्यांना आवडली नसावी. काय करावे सुचेना. दुपारचे 2 वाजले. गुरुजी पण जवळ नव्हते. जाम घाबरलो होतो. इतक्यात एक लहान मुलगा जो 12 वर्षाचा असावा तो माझ्यापाशी आला व मला म्हणाला, पारायण करतोस ना, मग रडतोस का, घाबरतोस का, चिंता का करतो? पारायण संपलं की कुठेही न जाता सरळ घरी जायचं, लक्षात आलं ना?
खरं तर मी विचार करत होतो की इतका गोरपान मुलगा इथे कसा काय आणि याबरोबर दुसरे कोणीही नाही. मला जोरात आवाज दिला, समजलं ना, घरी जायचं. मी हो म्हणालो खरा, पण माझी इच्छा नव्हती की घरी जायची, कारण घरी जायला पैसेच नव्हते, तर घरी जाईल कसा? तो मुलगा निघून गेला आणि त्या मुंग्या पण लगेच गेल्या. एकही मुंगी मला परत तिथे दिसेना. मग मात्र मी चपापलो. त्यावेळी तो मुलगा कोण होता हे ओळखण्यात मी मात्र कमी पडलो. तितकी अक्कल अजिबात नव्हती, तशी आजही नाही. पारायण संपलं, नमस्कार केला, केलेली सेवा त्यांच्या चरणी अर्पण करून उठलो. पुढे काय हा मोठा प्रश्न आ करून उभा राहिला. घरी जावं तर सावकार, न जावं इथे आत्महत्या करायची नाही हा आदेश होता. बरं, घरी जावं तर ते कसे, पैसे नाहीत तर जाऊ कसा? बाहेर आलो आणि पायरीवर बसून राहिलो. इतक्यात तीन भक्त मंदिराकडे येताना दिसले. ते मराठीत बोलत होते. यावरून ते महाराष्ट्रीमधलेच होते हे मला समजलं. त्यांनी मला हिंदीत विचारलं, मंदिर आत उघड आहे का? आत दर्शन करता येईल का? ते मराठी होते म्हणून मी त्यांना मराठीतून उत्तर दिलं. मी म्हणालो, आता बंद आहे, अर्ध्या तासाने उघडेल. पण ते आत गेले आणि दर्शन घेऊन बाहेर आले आणि मला म्हणले, तुम्ही मराठी कसे बोलता, इथलेच आहात काय? मी म्हणालो, नाही, मी पुण्याचा आहे, इथे आलो होतो पारायण करायला. त्यांना आनंद झाला. ते म्हणाले, अरे वा, आम्हीही पुण्याचेच, तुम्ही कधी जाणार पुण्याला, येता का आमच्याबरोबर पुण्याला? आमच्याकडे कार आहे आणि आम्ही तिघेच आहोत. मी म्हणालो, आलो असतो पण माझ्याकडे खर्चायला पैसे नाहीत. मग तर त्यांनी मलाच ओरडले आणि जबरदस्ती घेऊन आले. येताना खाणे पिणे सगळे त्यांनीच केले, पण पुण्यात येईपर्यंत पुण्यात कुठे राहतो हे त्यांनी सांगितलंच नाही. घरी आलो, परिवाराला बघून खूप रडलो. नंतर श्रीपादांनी केलेली लीला लक्षात आली की तो मुलगा नव्हताच मुळी, ते होते श्रीपाद. पण मी त्यांना ओळखू शकलो नाही आणि त्यांनी आत्महत्येपासून वाचवलं नाही तर दत्तरूपाने येऊन घरी घेऊन आले. तर हा होता असा अनुभव. त्यांनी सांगितलं बघा पुढं की आज त्यांच्या कृपेने सगळं काही व्यवस्थित आहे आणि जे काही कर्ज होते ते सुद्धा त्यांनी व्यवस्थितरित्या त्यांनी ते फेडलं. बघा, ज्यावेळेस आपण हा असा टोकाचा निर्णय घेतो त्यावेळेस आपल्याला स्वामी येतात आणि आपल्याला त्यातून बाहेर काढतात. बघा, आता प्रत्यक्षात स्वामीच येतात का? तर नाही, ते कोणाच्याही रूपाने, कोणत्याही माणसाच्या रूपाने येऊन आपल्याला त्यातून नक्की बाहेर काढतात. पण त्यासाठी तुमची श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. तुमचा विश्वास त्यांच्यावर अखंड पाहिजे. अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होऊन जातात. तर ही होता मी सांगितलेली थोडक्यात माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.